नमस्कार, sonali kichan and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर उन्हाळी सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत उडदाचे पापड. तर इथं मी परफेक्ट असं प्रमाण सांगितलेलं आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तो तुम्हाला पापड सांगणार आहे. अजिबात तुमचे लाटताना हात दुखणार नाहीत किंवा जास्त अशी मेहनत लागत नाही. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला जास्त मेहनत लागते म्हणून ते पापड आहे ते करायचे टाळतो, पण मी आज तुमच्यासोबत एकदम सोप्या पद्धतीने हे पापडची रेसिपी शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
उडदाचे पापड बनवण्यासाठी इथं मी दोन प्रकारचे डाळे घेतलेले आहेत. इथं मी उडदाची डाळ घेतलेली आहे, अर्धा किलो घेतलेली आहे, अर्धा किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. तर आपल्याला समप्रमाणात ह्या डाळी घ्यायच्या आहेत. नुसत्या उडदाच्या डाळीचे करू नका, नाहीतर डा टाळ्याला चिटकतात पापड. त्यासाठी निम्म निम्म ही डाळ आहे ती घ्यायची आहे. आता इथं आपल्याला स्वच्छ अशा वल्या फडक्याने मी डाळी आहेत त्या पुसून घेतलेल्या आहेत, स्वच्छ निवडून घेतलेल्या आहेत. ह्याबरोबर एक किलोचे प्रमाण आहेत, हे अर्धा किलो आणि हे अर्धा किलो हे प्रमाण आहे. तर इथं मी मोजूनच ह्या डाळी घेतलेल्या होत्या. आता हे आपण एकत्र करूया आणि गिरणीतून दळून आणूया. इथं मी जे डाळी होत्या ते दळून आणलेले आहेत, बारीक असं मस्त दळून आणलेलं आहे. आता हे एक किलोचं आहे पीठ. आता ह्यातलं आपल्याला थोडंसं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला पापड लाटताना हे पीठ आहे ते लागतं, त्याच्यामुळं हे पीठ असं काढून घ्यायचं आहे. आता इथं मी एक किलो पिठासाठी इथं मी तयार मसाला आणलेला आहे. आता हा जो मसाला आहे ह्यातलं जे मिरे असतात ना तर ते जाडसर असतात आणि आपले पापड आहे ते असे जास्त होल दिसतात त्याला, त्याच्यामुळे हा मसाला आहे तो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून मी असा बारीक करणार आहे. इथं तुम्ही घरीसुद्धा हा मसाला बनवून ठेवू शकता. इथं बनवायची खूप सोपी पद्धत आहे. मिरे घ्यायचे आहेत आपल्याला, हिंग घ्यायचं आहे, पापडखार घ्यायचा आहे आणि मीठ घ्यायचं आहे. एवढं सगळं साहित्यात आपला हा मसाला तयार होतो. पण मी सध्या हा विकतच आणलेला आहे. आता हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. इथं बघू शकता आता हा जो मसाला आहे तो मी सगळा असा फिरवून घेतलेला आहे. आपल्याला हा मसाला आता ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आता हा जो मसाला आहे तो आपल्या हातानेच मिक्स करायचा आहे. छान असा सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण पीठ पाणी आहे ते गरम करून घालतो, तर असं न करता आपल्याला जे गार पाण्यामध्येच मिळा मळायचं आहे. आता हे माझं एक किलोचं एवढं पीठ आहे, तर ह्याच्यातलं मी अर्धच मळणार आहे, कारण काय होतं माहिती आहे का, मळून ठेवलं तर नंतर दोन दिवस लागतात करायला आणि मग काय होतं पीठ आहे ते काळं पडतं. त्याच्यामुळे इथं मी आता सध्या अर्धा किलोचं हे पापड आहे ते करणार आहे. आता छान असं आपल्याला मसाला आधी मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण सगळा आता पिठाला मिक्स झाला पाहिजे मसाला आपला.
आता इथलं मी निम्मं पीठ काढून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आहे भिजवायचं आहे. जास्त पण पातळ किंवा जास्त पण घट्ट हे पीठ असतं ते भिजवायचं नसतं. आता हे पाणी मी थोडं थोडं घालत आहे. तर इथं बऱ्याच वेळा काय होतं की कुणी ग गरम पाणी घालून हे पीठ भिजवतं, पण गारसुद्धा घातल्यावर छान असे आपले पापड तयार होतात. तर एकदम घालू नका, थोडं थोडंच घाला. इथं बघू शकता आपलं जे पीठ आहे ते छान असं भिजवून झालेलं आहे. तर बघू शकता घट्टसर असं ब भिजवलेलं आहे. जास्त प्रेस केल्यावरच आपलं हे बोट आहे ते जरा थोडंसं होतंय, पण पांढरं पण दिसत नाही, पांढरं दिसलं नाही पाहिजे, असंच पिवळं दिसलं पाहिजे. आता ह्याला आपल्याला थोडंसं तेल लावून ठेवायचं आहे, जास्त पण लावू नका. आता थोडंसं तेल लावून आपल्याला परत असा मऊ त्याचा गोळा बनवायचा आहे. हे जे पीठ आहे ना खूप कडक असतं आणि खूप चिवट असं असतं, खूप किचकट काम आहे हे बनवायला, पण खायला एकदम टेस्ट लागते. बाहेरचं खाण्यापेक्षा हे खूप छान असे पापड तयार होतात. आता इथं सगळं मी पिठाला तेल लावून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला एका पॉलिथिनमध्येच अशाच म्हणजे कॅरीबॅगमध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे. कॅरीबॅगमध्ये ठेवल्यामुळे छान असं आपलं पीठ आहे ते छान असं सेट होतं. इथं तुम्ही डब्यामध्ये सुद्धा असं ठेवू शकता, पण इथं आता आता तसंच मी रात्रभरासाठी हे पीठ आहे ते कॅरीबॅगमध्ये ठेवते आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला पापड करून दाखवते. इथं आपला दुसरा दिवस आहे. आता मी पीठ बघते, तर तसंच मी कॅरीबॅगमध्येच ठेवून दिलं होतं. तर बघू शकता मऊ असं झालेलं आहे. आता हे आपल्याला असंच पापड करायला घ्यायचं नाही, तर अशा प्रकारचं ख आपल्याला ठोंबा घ्यायचा आहे आणि असं कुटून घ्यायचं आहे. हे जेवढं तुम्ही कुटून घ्याल ना तेवढं हे पीठ आहे ते मऊ होतं आणि आपला पापड चांगला होतो. आता इथं मी किचन वाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे किचन वाट्यावरच मी हे जे पीठ आहे ते आता टेचून घेते. असं पीठ टेचणं महत्त्वाचं आहे. पापड आपले छान असे मऊ होत्यात, खुसखुशीत होत्यात. जर का तुम्ही तसंच हे पापड करायला घेतले ना तर अजिबात पापड असे खुसखुशीत होत नाहीत, कडक होत्यात. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. तर छान असं हे पीठ आपल्याला कुटून घ्यायचं आहे. जोपर्यंत चांगलं हलकं मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ आहे ते कुटून घ्यायचं आहे. असं पण हे पीठ आहे ते एकदम असं जास्त असं निव हे असतं, घट्ट असतं, त्याच्यामुळे कुटून घेतल्यावर काय होतं, छान असं आपलं पीठ आहे ते मऊ होतं आणि हलकं होतं. तर खूप मेहनत लागते ह्या पापड करायला. तर चला मी असंच हे पीठ आहे ते आता कुटून घेते. इथं जे आपलं पीठ आहे ना ते बऱ्यापैकी मी आता कुटून घेतलेलं आहे. तर छान मऊ असं झालेलं आहे. तर बघू शकता छान असं झालेलं आहे. आता इथं अजून एक तुम्हाला प्रोसेस दाखवणार आहे मी. तर अशा प्रकारे हे पीठ आहे ते असं लांबवायचं आहे, परत फोल्ड करायचं आहे, परत हे असं लांबवायचं आहे. ही प्रोसेस केल्यामुळं काय होतं, आपले पापड आहे ते छान अजून होतात आणि पीठ आहे ते छान असं हलकं होतं, जास्त तुम्हाला कुटायची गरज पडत नाही. तर ही प्रोसेस तुम्ही नक्की करून बघा. तर बघू शकता अशा प्रकारे हे लांबवायचं आहे.
एकदा दोनदा तुटेल पण परत असं हे केल्यामुळं ना अजिबात तुटणार नाही.
आता इथं पीठ चांगलं मळून झाल्यावर आज अशा प्रकारचा मी आता निम्म्या रोल केलेला आहे. तर निम्मच पीठ घेतलेलं आहे, एकदम जास्त मोठा रोल होतो त्याच्यामुळे निम्म घेतलेला आहे. आता इथं आपल्याला एकसारखे पापड येण्यासाठी इथं मी स्केल असते ना आपली त्याचा वापर केलेला आहे. तर एक इंचाच्या अंतरावर आपल्याला हे जे पीठ आहे ते असं मोजून घ्यायचं आहे. तुम्हाला एकदा एक दोन गो असं गोळ्या घेतल्या ना तर अंदाज कळेल, त्यासाठी इथं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. जसं पण प्रत्येक वर्षी आपण करतो त्याच्यामुळे आपल्याला अंदाज कळतोच की केवढी गोळी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आता इथं मी अशा कट करून घेते. तर बघू शकता खूप छान अशा गोळ्या अशा कट होत आहेत. मस्त असं आपलं पीठ आहे ते मळून झालेलं आहे. तर चला सगळेच कट करून घेते.
तर इथं अशा प्रकारे सगळे मी हे जे गोळे आहेत ना कट करून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, हे जो भाग आहे ना हा जो आपल्याला असाच इथं प्रेस करायचा आहे, जास्त गोल फिरवायचा नाही. असाच आपल्याला हा जो रोल आहे तो असाच प्रेस करायचा आहे. याचा ह्याने काय होतं माहिती आहे का, तुमचा पापड आहे तो गोल व्यवस्थित येतो, असा वाकडा तिकडे येत नाही. अशा जागच्या जागेवरच आपल्याला गोळी आहे अशी प्रेस करायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे खूप सोपी पद्धत आहे अशी गोळ्या बनवण्याची.
इथं बघू शकता एवढ्या सगळ्या माझ्या ह्या गोळ्या तयार करून झालेल्या आहेत. आता इथं आपल्याला काय करायचं आहे,
हलकं लावून घ्यायचं आहे, जास्त पण तेल लावू नका, नाहीतर काय होतं वास येतो असा पापडांचा. फक्त चिटकून आहे याच्यामुळेच आपल्याला हे तेल चोळून घ्यायचं आहे सगळ्या गोळ्यांना आणि एकदमच सगळ्या गोळ्या करून घ्या, म्हणजे तुम्हाला पापड करायला पटपट असं होईल. आता मी तर सगळ्या एकदमच ह्या गोळ्या करून घेतलेल्या आहेत. आता इथं आपल्याला हे तेल लावून घेतलं की आपल्याला अशा प्रकारे ही पॉलिथिन घ्यायची आहे. तुम्ही डब्यातसुद्धा ठेवू शकता, पण इथं आता मी अशी ही कॅरीबॅग घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये हे आता मी सगळ्या गोळ्या आहेत त्या भरून घेते. असं असे ह्या कॅरीबॅगमध्ये भरून ठेवल्यामुळं काय होतं की आपल्या पा गो गोळ्या आहेत ना तर त्या सुकत नाहीत, अशा छान अशा मऊ राहतात. तर चला आपण आता पापड तयार करायला घेऊया.
आपण पापड लाटाय घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे पापडचं लाटणं असतं, अशा रेषा रेषा असतात. ह्याने काय होतं आपला पापड आहे तो पटपट असा सरला जातो. आता इथं मी असे गोळे घेतलेले आहे आणि आपल्याला पिठावर हे थोडंसंच पीठ घालायचं आहे आणि पिठावर स्टार्टिंगला हा ला पापड आहे तो लाटायचा आहे. तुम्हाला नसेल लागत तर तुम्ही नाही पीठ घेतलं तरी चालेल आणि तेलावरसुद्धा तुम्ही त्या लाटू शकता, पण तेलावर काय होतं वास येतो आणि पीठ फक्त थोडंसंच लावायचं आहे, जास्त पण लावू नका. जास्त लावलं तर पटकन असे त्याला आळी जाळी लागते, त्याच्यामुळे जास्त नका लावू. तर बघू शकता छान असा आपला पापड आहे तो लाटला जात आहे. एकसारखा चारी बाजूने आपल्याला पापड लाटायचा आहे, कडेने जास्त पातळ असं लाटायचं आहे. तर बघू शकता खूप छान असं लाटता येतोय पापड. साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी म्हणजे जे गोळी बनवताना त्याच वेळेस तुम्ही छोटी मोठी अशी साईज ठेवू शकता. तर बघू शकता आपण जो मसाला बारीक केलेला होता ना त्याच्यामुळे आपला पापड आहे तो अजिबात असा त्याला होल अशी पडलेली नाही, छान असा पापड तयार झालेला आहे.
इथं बघू शकता आपला पापड आहे तो छान असा लाटून झालेला आहे. हातसुद्धा माझा दिसत आहे, तर तुम्ही जवळून बघू शकता एकदम ट्रान्सपरंट आपला हा पापड तयार झालेला, एकदम पातळ असा झालेला आहे. असेच पातळ आपल्याला पापड करून घ्यायचे आहेत आणि लगेच उन्हात वाळवायचे नाहीत. आणि अशा प्रकारे आता इथं मी असं पेपरवर टाकून घेते. तर अशा प्रकारेच आपल्याला फॅनखाली पापड आहे ते सुकवायचे आहेत आणि मग दुसऱ्या दिवशी उन्हात वाळवायचे आहेत. तर चला मी अशाच प्रकारे सगळे पापड आता तयार करून घेते.
इथं माझे बऱ्यापैकी हे पापड आहेत ते लाटून झालेले आहेत. तर बघू शकता मी काय केलेलं आहे माहिती आहे का, भरपूर असे पापड केलेले आहेत आणि पलटी करून असं एकावर एक असे पापड ठेवलेले आहेत. असं केल्यामुळे काय होतं, आपले पापड पण वाकडे होत नाहीत आणि छान असे सुकल्यावर नंतर ठेवल्यावर काही त्याला होत नाही. तर अशा प्रकारे असे मी ठेवलेले आहेत आणि असे पलटी करायचे आहेत एका बाजूने सुकले की मस्त असे पापड आपले तयार होतात. तर चला मी आता सर्व पापड असेच तयार करून घेते. पापड बनवताना घ्यायच्या काळजी म्हणजेच पापड एकदम जास्त पीठ मळून ठेवू नका. तुमच्या सोबतीला कोण असेल तर तुम्ही एक किलोचे एका दिवशी करू शकता, पण एकटीच असेल तर अर्धा किलोचे तुम्हाला एका दिवसात पापड तयार होतात. दुसरी का दुसरी टीप म्हणजे पापड बनवताना जास्त पीठ लावू नका किंवा जास्त तेल लावू नका, पापड लवकर खराब होतात. आणि तिसरी टीप म्हणजे पापड उन्हात सुकवा. घरात तासभर फॅनखाली ठेवायचे आणि नंतर आपल्याला उन्हामध्ये तासभर असे उलटे पालटे करून हे पापड आहे ते सुकवायचे असतात. असे केल्यामुळे आपले पापड वर्षभरासाठी छान असे राहतात, अजिबात जाळी आळी त्याला लागत नाही. आणि ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा, अजिबात तुमचे पापड आहे ते खराब होणार नाहीत. आणि लाटताना पण आपल्याला एकसारखे असे पापड लाटायचे आहेत आणि पीठ भिजवताना आपल्याला जास्त घट्ट भिजवायचं नाही किंवा जास्त पातळ नाही भिजवायचं. जास्त घट्ट भिजवलं तर आपले पापड आहे ते चिरतात आणि पातळ केलं तर पापड लाटता येत नाहीत. इथं आपले सगळे पापड लाटून झाल्यावर मी घरात तासभर ठेवले होते आणि नंतर उन्हामध्ये येऊन बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे पापड आहे ते वाळवून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल अशा प्रकारे आपल्याला उलटी पालटी करायचे आहेत पापड, जेणेकरून वाकडे होणार नाहीत. तर उन्हामध्ये ठेवले की लगेच वाकडे होतात. तर अशा प्रकारे आपल्याला हे पापड आहे ते छान असे उन्हामध्ये, जास्त पण उन्हामध्ये वाळवू नका, नाहीतर तुकडे पडतात. फक्त अर्ध्या तासासाठी आपल्याला हे पापड आहे ते वाळवून घ्यायचे आहेत. तर चला असेच मी आता वाळवून घेते.
इथं आपले आता पापड आहे ते तयार झालेले आहेत. मी करून झाल्यावर फॅन खाली एक तासभर सुकवले होते आणि मग नंतर उन्हामध्ये अर्ध्या तासासाठी असे उलटे पालटे करत सुकवले होते. तुम्हाला तर मी नंतर व्हिडिओ दाखवीनच हे कसे आपले पापड मी सुकवले. तर अशाच प्रकारे सुकवायचे असते जेणेकरून आपल्या पापडला बुरशी वगैरे लागत नाही. तर इथं आता एक किलोचे बरोबर दीडशे आपले पापड तयार झालेले आहेत. वजनी म्हणाल तर एक किलो आणि वरती दोनशे ग्राम एवढे हे पापड भरलेले आहेत. तर वर्षभर हे आरामशीर आपल्याला एक किलोचे पापड पुरत्यात. तर तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचे पापड तयार करून बघा, खूप छान अशी टेस्ट लागते. बाहेरच्या आणण्यापेक्षा विकत घरचेच हे पापड बघू शकता बघू शकता एकदम असे ट्रान्सपरंट, तुम्हाला तर हातमध्ये दिसत असेल, वाळल्यावर सुद्धा किती छान असा पापड झालेला आहे. पातळ असा झालेला, अजिबात जाड मी लाटलेला नाही, पापड मस्त असा झालेला आहे.
कलर पण अगदी छान आलेला आहे आणि जो आपण मिक्सरमधनं फिरवलं तर मसाला त्याच्यामुळे अजिबात फुटले वगैरे नाहीत हे पापड. तर चला आपण आता तळून बघूया. तर त्यासाठी इथं मी पापड तळण्यासाठी तेल गरम झालेलं आहे. आता पहिला पापड घालून बघूया. तर बघू शकता तुम्ही दुप्पट असा पापड फुलत आहे, किती छान असा झालेला आहे, अजिबात लालसर नाही, एकसारखा लाटल्यामुळे छान असा त्याचा तळून झालेला आहे. तर बघू शकता मस्त पापड झालेला आहे. इथं आपले झटपट असे घरच्या घरी लिज्जत पापडपेक्षा सुद्धा भारी असे हे पापड आपले तयार झालेले आहेत. तुम्ही तर बघू शकता साईजने किती फुललेले आहेत, अजिबात तेलकट वगैरे झाले नाहीत. मस्त असे आपले पापड तयार झालेले आहेत. किती हाताला चोळत आहे पण अजिबात तेल लागत नाही, एकदम खुसखुशीत आपले हे पापड तयार झालेले आहेत.
एकदम खुसखुशीत असा हा पापड तयार झालेला आहे.
आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. नसेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.